बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. कृत्रिम अवयव ही केवळ साधने नाहीत, ती एका नव्या जीवनाची सुरुवात आहेत. ही उपकरणे केवळ शरीराची पूर्तता करत नाहीत, तर दिव्यांग बांधवांमध्ये आत्मभान आणि आत्मसन्मानाची भावना जागवतात, असे प्रतिपादन माजी खासदार समीर भुजबळ यांनी केले. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नांतून अल अलिम्को मुंबई यांच्यामार्फत दिव्यांग व्यक्तींकरता मोफत कृत्रिम अवयव व ज्येष्ठ नागरिकांना वयोश्री योजनेअंतर्गत मोफत कृत्रिम अवयव पुरवणे हेतू पूर्व तपासणी शिबिर येवला माऊली लॉन्स येथे पार पडला. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
अ, केंद्र शासन व राज्य शासनाच्या माध्यमातून अलिम्को कंपनी यांच्या माध्यमातून अनेक जे दिव्यांग जे आहेत, बंधू भगिनी जे आहेत, वृद्ध आहेत, त्यांना जे आहे वेगवेगळं जे आहे अ, अवयवाचं उपकरणांचं वाटप जे आहे त्यासाठी जे आहे मोजमाप करणं, नोंदणी करण्याचा कार्यक्रम आज घेतलेला आहे. जवळजवळ दीड ते पावणे दोन हजार लोकांचं जे आहे अ, लोकांना त्याचा फायदा होणार आहे. त्याच्यामध्ये जे आहे इलेक्ट्रिकची सायकल असेल, तीन चाकी असेल, कमरेचा पट्टा असेल, काठी असेल, बुगड्या असतील किंवा अंधांना जे आहे स्मा स्मार्ट मोबाईल आहेत, अ, अशा वेगवेगळ्या ज्या वस्तू ज्याच्यामुळे त्यांना अ, दैनंदिन जीवन जीवनामध्ये त्याचा फायदा होणार आहे, त्यांना त्यांना होणारी जी अडचण आहे ती दूर होणार आहे. त्या संदर्भामधली भूमिका आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून जे आहे अ, घेण्यात आलेली होती आणि अ, त्या अनुषंगाने हा आज कार्यक्रम घेण्यात आलेला होता. अनेक दिव्यांग बांधव जे आहे मोठ्या संख्येने उपस्थित झाले, ते याचा जे आहे पुरेपूर असा लाभ घेत आहेत. हे बघून जे आहे आम्हाला सर्वांना आनंद झाला.